समालोचक अशोक बनसोडे त्यांचा मनापासून आभार आहे. सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे मालक रेवण सिद्धांना मेंढगुदले यांच्या मनाला आनंद वाटून आम्हा दोघा कुस्ती निवेदकांसाठी 100-100 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे.
सन्माननीय
कुस्ती समालोचक, बोला बोला सर.
सन्माननीय 10,000 रुपयाचा धनादेश 11,000 रुपये देणारे हरिओम स्टीलचे मालक चौधरी बिहार यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. झुरळे विरुद्ध वाघमोडे. चला. 11 नंबरची कुस्ती वैभव नळगाव आणि ओम कसबे वाकरी.
रोहित माशाळे हात वरती कर, कुरघोटचा. रोहित माशाळे हात वरती कर, हा कुरघोटचा पैलवान आहे, गजानन घोडके यांचा पट्टा. गणेश पवार पाटकुलचा, चंद्रकांत बाप्पा धोत्रे यांचा पट्टा. विक्रम गरंडे मैदानात यायचा. शुभम कारंजे.